ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विशेष म्हणजे आज प्रदोष आणि शिवरात्री ही योगायोग आलेला आहे. आता खूप जणांचे प्रश्न आहेत की प्रदोष व्रत ही कसं करावं? काही जण या प्रदोष व्रतात काय करतात, रात्रीच्या वेळी जेवण करतात. तर याबद्दल मी बोलणार आहे की तुम्ही जेवण करता हे या प्रदोष व्रतामध्ये चालत नाही. तर आता हे थोडक्यात आपण प्रदोष व्रत कसं असतं एक सोप्या पद्धतीमध्ये आणि सुटसुटीतपणामध्ये थोडक्यात सांगणार आहे मी, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. सर्वप्रथम आज आठवण झाली मला की माझ्या चुलतीची, मोठ्या चुलतीची, जेणेकरून ती खूप माझ्या आजीच्या वयाची होती, कारण माझे वडील ही सगळ्यात लहान. तर ही प्रदोष व्रत, ही प्रदोष उपवास ही माझी चुलती करायची. तिला आम्ही आई म्हणत असो, कारण सगळेजण तिला आई आई बोलायचे. तेव्हापासून मी छोटा होतो, एकदम छोटा, तेव्हापासून मला या व्रताविषयी माहीत आहे. कारण घरामधील जे संस्कार होते त्याच्याहून या व्रत कशा पद्धतीने केल्या जातं याचं मला पुरेपूर जाणीव आहे. तर आता तुम्ही कसे करतात हे त्याच्याहून समजून घ्या. एक तर कसं असतं, ही प्रदोष व्रत करताना शिवपूजा ही 2 वेळेस करायची असते, सकाळी आणि सायंकाळी. आता सायंकाळी कसं असायचं की सायंकाळी सूर्यास्त झाला की स्नान वगैरे करून शिवलिंग वगैरे मांडायचं, त्याला स्नान घालायची, थोडक्यात अभिषेक करायचा त्याचा आणि मंत्र बोलायचे. आपल्याला इतर जरी काही मंत्र येत नसतील तरी ओम नमः शिवाय नमः, अथवा मी तुम्हाला दिलेले आहेत ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, असं म्हणत म्हणत पाण्याची धार असे सोडायची. 108 वेळा मंत्र बोलायचा. इतर काही तुम्हाला येत असेल तर ते बोला, नसेल तर नका बोलू. पुन्हा स्नान वगैरे, बेल फुल वगैरे वाहणे, आणि नमस्कार करणे, ओम नमः शिवाय नमः. सकाळी ही पूजा अशीच आणि सायंकाळची ही अशी पूजा. आता उपवासाच्या बाबतीत सांगायचं झालं तर उपवासाला या प्रदोष व्रताला काहीही खाल्ल्या जात नाही. फराळाचं सुद्धा खाऊ नये. कारण मी ही पुराव्यांशी सांगतोय, कारण ज्यावेळेस आमची चुलती ही उपवास करत होती त्यावेळेस आम्ही पाहिलेलं आहे. हां, तर ती शक्यतो आम्ही तिला कधी खाल्लेलं पाहिलंच नव्हतं आणि ती खात बी नव्हती. उपवास धरायची, पूर्ण उपवास. सायंकाळी सुद्धा खात नव्हती काही. बरेच बाकीचे लोक जर म्हणले आई काही खायचं नाही तर काहीतरी लोक म्हणते तर खायला लागायची, नाहीतर खातच नव्हती ती. अशी कडक उपवास धरत होती आणि कडक उपवासाचा तिला फायदा बी झाला पुढे आयुष्यात, ते बी सांगणार आहे मी तुम्हाला. आणि हे अशा पद्धतीनं उपवास करत असे, कडक उपवास करत असे. आणि एवढं समजा म्हणजे तिच्यामध्ये एक शांतता, प्रसन्नता, आनंद, और कुणाला कुणाला उलटून काही कुणाला कुणाला कधी वाईट बोललेलं कधी ऐकलं नाही आपण, कुणाला शिवी दिलेलं मी कधी ऐकलं नाही, कुणाला काहीच बोलत नव्हती काही, म्हणजे व्रतात म्हणूनच नाही पण अशा याच्यातमध्ये. आणि विशेष म्हणजे आमचे चुलते ही काय करायचे, आम्ही भिक्षुक, आम्ही गोसावी माणसं, आम्ही खानदानी महाराज आहेत, असा अद्दर वगैरे झालेले महाराज नाहीये. तर ते आमचे चुलते असं भिक्षा वगैरे मागायला परगावी जायचे, कारण आमचा धर्म हा भिक्षुक आहे, भिक्षा मागण्याचा धर्म आहे. त्या काळामध्ये ते भिक्षा मागून झोळीमध्ये भिक्षा मागायचे, आपले काळजी देतील लोक ते. आणि ते कधी कधी काय व्हायचं, ते जाणते पण होते, त्याच्यामुळं बऱ्याच वेळेस ती भिक्षा मागायला जरी गेले तरी लवकर येत नव्हते, कारण कुणी ना कुणी कुठेतरी भेटायचं, कुणाच्या घरी काहीतरी असायचं, काही आजारी वगैरे कुणी काही असलं की थांबण्यात यायचं काही, मग त्यांना संध्याकाळ व्हायची कधी कधी तर संध्याकाळ वेळ व्हायची संध्याकाळची. आणि मग ही यांचा उपवास. आणि विशेष म्हणजे आमची चुलती असं एरवी बी समजा उपवासा दिवशीच म्हणून नाही, पण एरवी सुद्धा आमच्या चुलत्यानं जेवण केल्याशिवाय, त्याला जीव घातल्याशिवाय ते खात नव्हते. मग कितीही उशीर होता, कधी कधी 10-11 बी वाजायचे रात्रीचे, तोपर्यंत ती कसलाही अन्नाचा कण शिवित नव्हती. एरवीचं सुद्धा सांगवलं, उपवासाच्या दिवशीच नाही, एरवी म्हणजे इतर वेळी सुद्धा. आणि तुम्ही म्हणता की प्रेम, प्रेम पण तसं कसं अंतर्गत आतून प्रेम, नवऱ्याविषयी आतून प्रेम ते वर दाखवत नव्हती.
वर कधीच दाखवत नव्हती. असं कधी दाखवणं नाही, काही नाही. परंतु आपल्या नवऱ्याला जीव घातल्याशिवाय आपण खायचं नाही, ही संस्कार त्या काळातले त्यांच्यावर झालेले. त्याच्यामुळं कधीच ती त्यांना जीव घातल्या, ती समजा उशीर झाला, कितीही उशीर येऊ, त्यांना जीव घातल्याशिवाय आपण खायचंच नाही. नाहीतर आजकालच्या बाया माहीत आहेत का नाही, तर गेला ऑफिसला, खाल्लं काय, आला किंवा इथं का तर फोन बी करणं नाही, त्याला काही विचारणं बी नाही, अगर काय नाही, आपलं गचा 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 गिळतात. म्हणजे प्रेम बी नाही राहिलेलं हो. खाल्लं असेल त्याने तिकडे कॅन्टीनमध्ये काहीतरी, काय उपाशी मरतात का नाही? तसे नवरे बी तसेच आहेत की कधी काळजी बी करत नाहीत. मग ही आमचा चुलता, बाबा आपली बायको आपण नाही खाल्लं तर ही उपाशी राहते, म्हणून तो व्यक्ती लगबगीनं उशिरा करून पण गडबडीने तू बाहेर बी खाणं टाळीत असं, नको माझ्यामुळं घरी उपाशी राहते ते. हे असे प्रेम होते जुन्या काळातले. हे आताच नुसते भाई I love you, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, असं तसं बाता नुसतं बोलून बोलून नाही, न बोलताही प्रेम करत होते लोक आणि त्यांच्यावर संस्कार होते त्याच्या पद्धती. आता ही कसं आहे, आता ही म्हणजे अशा पद्धतीने तिचा असं एरवी उपास घडायचा आणि ही प्रदोष व्रत, शिवरात्री हे असे चांगले उपास ते करत असे. त्याच्यामुळं आमच्यावर बी त्याचे संस्कार झाले. कारण प्रदोष म्हणजे काय, शिवरात्री म्हणजे काय करायची वगैरे अशा गोष्टी आम्ही कधी विचारलं ते सांगत असत. तर तुम्ही लोक जर तुम्ही संध्याकाळी जेवत असताल रात्री प्रदोष व्रत केल्यानंतर, तर ते जेवायचं नाही पाहिजे, जेवायचं नाही. तुम्ही जेवढं चांगलं व्रत करता हे प्रदोष व्रत अथवा शिवरात्री, शक्य तेवढं फराळ सुद्धा टाळावी. कारण जेवढं तुम्ही उपवास चांगल्या पद्धतीने करता तेवढं तुमच्या शारीरिक दृष्टिकोनातून सुद्धा चांगली गोष्ट आहे आणि धार्मिक ह्यानं पण चांगली आहे. जेणेकरून उपवास काळामध्ये आपल्या तोंडून कुणाला वाईट वक्त बोलण्यात येत नाही, शांत राहतं माणूस, सौम्य राहतं. यासाठी उपवास धरायला पाहिजे. पण आजकाल आपण उपवास धरतच नाही व्यवस्थित. भरपूर खायला चिप्स आहेत, तळलेले पदार्थ, याव त्याव फळं आहेत, केळे ते रगडून चालू आहे. भाकरी काय म्हणते आपले आपलं ह्याची भाकरी, आपलं वरईची भाकरी वगैरे, मस्त भेंडराची भाजी आहे, कचकाटून हाणतात आता. या अशा पद्धतीने उपवास नसतात ते, उपयोग काही नाही. भाकरी ही खाल्ली, दुसरी खाल्ली काय आणि हे खाल्ली काय, पोट भरायचं तर नाही उपवास काळामध्ये, एवढं लक्षात ठेवा.
तर तुम्ही काही असं करत असताल, तुम्ही जर जेवत असताल संध्याकाळी तर ते जेवायला ना पाहिजे, तुम्हाला ते उपास केल्याचं पुण्य लाभणार नाही, काही लाभणार नाही. आता आमच्या चुलतीला कसं सांगतो योगायोग असं की समजा तिनं प्रदोष व्रत केले, खूप आमच्या लहानपणापासून मरेपर्यंत तिचं व्रत चालू होतं. नाही म्हणलं तर त्यांचं वय आता मरण्या म्हणजे 100च्या जवळजवळ गेले होते ते, तोपर्यंत बी त्यांचं चालूच होतं. आणि असं मरण बी व्यवस्थित आलं त्यांना. काय मी व्रताचं सांगलो, प्रदोष व्रत केल्याचं पुण्य कसं लाभतं की त्यांना मरण एवढं कुठं आजार वगैरे काही नाही, अचानकपणे असा म्हणजे एवढं काही त्रास वगैरे झाला नाही त्यांना, व्यवस्थित मरण आलं, चांगल्या दिवशी मरण आलं. आणि विशेष म्हणजे आज त्यांच्या समाधीवर एवढं शिवलिंग स्थापन झालंय, म्हणजे ते त्यांनी केलं नाही, अगर आम्ही घरच्या लोकांनी केलं नाही, योगायोगाच्या गोष्टीत ते पुण्यही, उपवासाचे पुण्य येते. असं एवढं मोठं शिवलिंग स्थापन झालं की मोठंची मोठं, जेणेकरून ती शिवलिंग ही मंदिर झालं त्या ठिकाणी, त्या त्यांच्या समाधीवर समाधी बांधली, त्याच्यावर लोकांनी गाववाल्यांनी तिथं समजा त्यांनी समजा जागा आहे म्हणून आमची गाववाल्याची म्हणून त्यांनी मंदिर उभा केलं आणि तिथं शिवलिंगाचं स्थापन झालं. शिवलिंग स्थापन झाल्यामुळे आता लोक दर्शन घेतात, महादेवाचं मंदिर आहे म्हणून, पण वास्तविक तिथे ही आमच्या चुलतीची समाधी आहे आणि त्या समाधीवर ते शिवलिंग आहे. सांगायचं मला की फक्त की ही शिवपूजा, शिवरात्री, प्रदोष हे व्रत केल्यानंतर जे का कुणीही करू तिनं काय पूजा अर्चा इतर काही केल्या नाहीत, काय नाही, पण ते व्रत केले आणि आज समजा कायमस्वरूपी पिढ्यान पिढ्या ते मंदिराच्या स्वरूपाने ते शिवलिंग स्थापन झालंय आणि तिथं दर्शन घेतात लोक. हे मी स्वतः डोळ्यानं पाहिलेली गोष्ट सांगतोय मी. ही पुण्याई, उपवासाची पुण्याई. मला म्हणायचं नाही की तुमचं तिथं तसं हो मोठं, पण तुम्हाला ही जी उपवास करताय तुम्हालाही त्याचं नक्कीच पुण्य लाभेल. तुम्ही जर प्रदोष, शिवरात्री असे व्रत चांगल्या पद्धतीने केला तरी तुम्हाला एकतर सांगतो, तुम्हाला त्रास होणार नाही, मरण वगैरे येणार नाही, कुठला त्रास होणार नाही. तुमचं मरण एकदम सौम्य आणि शांत चेतन, कुणीही आता राहायला आलेलं नाही, जाणारच आहे सगळेजण. पण तुम्हाला जे शेवट आहे ते शिवाच्या ठिकाणी तुमचा शेवट होईल, एवढं मी सांगू शकतो.
कारण मला त्याची खात्री. म्हणून तुम्ही उपवास करताना, शिव उपवास करताना, शिवरात्री अथवा प्रदोष आहेतच, सोमवार आहे, चांगल्या पद्धतीने करा, नामस्मरण करा शिवाचं आणि हे करत राहा. नक्कीच तुम्हाला त्याचं पुण्य, तुमचे कुठले दोष असतील, काही असेल, तुमच्या काही अडीअडचण, हे पण दूर होतील. आणि तुमच्या ते दूर व्हावा म्हणून मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.